हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, काकांसाठी मोबाईल आणलाय नवीन. हे बघा, ओप्पोचा 5G, 5G. Cover त्याच्याबरोबर भेटतोय. हे बघा.
आपण जातो काय माहिती.
चार्जर, ही त्याची वायर चार्जरची, कार्डसाठी पिन. बघा, आणि हा चार्जर. तर कसं काय मोबाईल सांगा, कमेंट करून सांगा. काकांसाठी आणलाय बघा. काकाकडे बी आता 5G, 5G. हे बघा. कसा आहे? काकांना इसाळा आला माझा आहे बघा. काकांसाठी पण आणलाय. किती हजाराचा आहे?
20,000.
20,000. 20,000चा आणलाय, 20,000चा ओप्पो काकांसाठी. नवीनच आणलाय बघा.
हिराचा.
ही दाखवू. आणि ही मंचुरियन आणले मावसाठी, हे पण दाखवा म्हणतोय.
त्याला दाखव, त्याला दाखव.
काकाची मजा आहे आता. हे बघा, मस्तच आणलाय. मजा आहे आता काकांची पण. चला तर मग कमेंट करून सांगा कसे काही काकांचं मोबाईल आहे तो. Bye bye.